पूर्वीचे नेते, पूर्वीचे लोक टीका सहन करायचे. टीका कुठपर्यंत करायची असं म्हटलं जायचं की कमरेच्या खाली वार झाला नाही पाहिजे. चाळीस आमदारा घेऊन गुवाहाटीला गेले, ही गद्दारी नव्हती का? तर गद्दारी हा शब्द वापरल्यामुळं कदाचित त्याचा त्यांना राग आला. शिंदे साहेबांच्या लोकांनी जी प्रतिक्रिया दिली, शिंदे साहेबांवर प्रेम म्हणून दिली, काहीतरी मिळण्यासाठी दिलेले असते. एक कामराला शिंदेच्या लोकांनी अर्थात सैनिकांनी, कारण Uddhav Thackeray सांगितलंय खरी Shiv Sena आमचे आणि खरे शिवसैनिक सुद्धा आमचे, यांचे नाही. त्यांचं त्यांनी बघावं कुणाचे सैनिक आणि कोण कुणाचे आहेत. Kunal Kamra नावाच्या व्यक्तीनं Eknath Shinde यांच्यावर ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी अशा पद्धतीचं विडंबनात्मक एक गीत गायलं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या कुणाल कामराचं ज्या ठिकाणी त्याचे शो होत असतात त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं हैदोस घातला, सगळं तोडून फोडून टाकलं. Kunal Kamra भारतात नाही तर जगभर प्रसिद्ध झाला. लोक बघा अन्यायाच्या विरोधात बोलतात, बोललं पाहिजे, कायद्याने तसं संरक्षण प्रत्येकाला एक अभिव्यक्ती म्हणून दिलेलं आहे. एखाद्याचा अवमान करायचा नाही, त्याच्या बदनामी त्याला वाटेल किंवा होईल असं अजिबात बोलायचं नाही. हे जरी सगळं खरं असलं तरी राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून, विद्यमान उपमुख्यमंत्री म्हणून नक्कीच त्यांच्याकडं पद, प्रतिष्ठा आणि एकंदरीत सत्ता सुद्धा आहे. परंतु ज्या कुणाल कामराने काँग्रेसवर टीका केली होती, काँग्रेस बोलली नाही. ज्या कुणाल कामराने शिंदे साहेबांवर टीका केली, कार्यकर्त्यांना लगेच मिरच्या झोंबल्या. त्याचा परिणाम काय झाला? दोन दिवसामध्ये चार कोटी सात लाख रुपये युट्यूबच्या माध्यमातून, अर्थात त्याला लोकांनी देणगी दिली. तुम्ही माझ्याही युट्यूबवर गेलात तर जॉईन ऑप्शन प्रेस केलं की तुम्हाला वाटेल तेवढी मदत तुम्ही मला करू शकता. याचा अर्थ मी मदत मागतोच असं नाही, परंतु महाराष्ट्राच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी ज्यावेळेस माणूस काहीतरी पोटतिडकीनं मांडतो, आपली लोक आपल्या पाठीशी उभं राहत नाहीत, पण कुणाल कामराच्या पाठीशी या देशातील सगळे हिंदी भाषिक उभे राहिले.
खरं तर त्याच्या कवितेकडे दुर्लक्ष केलं असतं तर मला वाटतं कुणाल कामराला चार कोटी सात लाख रुपये दोन दिवसामध्ये मिळालेच नसते. पण हे सगळं घडलं कसं? शिवसैनिकांना राग आला कसा? एखाद्या चित्रपटाला चित्रपट प्रदर्शित व्हायच्या अगोदरच न पाहता विरोध केला की तो चित्रपट प्रचंड चालतो का? माउथ पब्लिसिटीच्या जोरावर. एखादा व्यक्ती एखाद्या नेत्याबद्दल बोलतो, पूर्वी तुम्हाला आठवत असेल Uddhav Thackeray असतील, त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील, ज्या पद्धतीनं स्केच काढायचे आणि त्या मार्मिक विडंबनातून त्या ठिकाणी टीका करायचे, मग सत्ताधारी असो किंवा विरोधक असो सगळे हलक्यात घ्यायचे. ते म्हणायचे की आपल्यावर लक्ष आहे बाळासाहेबांचं, आपल्यावर लक्ष आहे राज ठाकरे साहेबांचं, किंवा काही जण चारोळ्या त्या ठिकाणी करायचे. इतक्या का मिरच्या झोंबल्या फक्त एका गद्दार शब्दामुळं? गद्दार शब्दामध्ये इतकी ताकद आहे का? का तुम्ही खरंच महाराष्ट्रासोबत केली? पहाटेची शपथ अजित पवारांनी घेतली, ही गद्दारी नव्हती का? चाळीस आमदारा घेऊन गुवाहाटीला गेले, ही गद्दारी नव्हती का? तर गद्दारी हा शब्द वापरल्यामुळं कदाचित त्याचा त्यांना राग आला. एक कामराला शिंदेच्या लोकांनी अर्थात सैनिकांनी, कारण उद्धव ठाकरेंनी सांगितलंय खरी शिवसेना आमचे आणि खरे शिवसैनिक सुद्धा आमचे, यांचे नाही, त्यांचं त्यांनी बघावं कुणाचे सैनिक आणि कोण कुणाचे आहेत. मला एवढंच म्हणायचंय, शिंदे साहेबांच्या लोकांनी जी प्रतिक्रिया दिली, शिंदे साहेबांवर प्रेम म्हणून दिली, काहीतरी मिळण्यासाठी दिलेले असते. कारण हीच लोक शिवाजी महाराजांची ज्यावेळेस प्रशांत कोरटकरनी बदनामी केली, एकनाथ शिंदे साहेब बोलले नाहीत ना त्यांचे सैनिक बोलले नाहीत. राहुल सोलापूरकरने बदनामी केली, एकनाथ शिंदे साहेब बोलले नाहीत ना त्यांचे सैनिक बोलले नाहीत. कारण दोघंही भाजपचे कार्यकर्ते होते. शिवाजी महाराज महत्वाचे वाटले नाही, भाजप महत्वाची वाटली, म्हणून सगळे गप्प होते. इवन त्या संभाजी उर्फ मनोहर पंत भिडे सुद्धा गप्प बसले. इथं मात्र कोण कुठला कामरा, तो हिंदी भाषिक आहे, मग त्याच्यावर आक्रमण करा, फोडून टाकलं सगळं. लोकांनी मदत म्हणून असेल, सद्भावना म्हणून असेल, सोबत म्हणून असेल, महाराष्ट्राची देशाची करमणूक करणारा व्यक्ती म्हणून असेल, त्यांनी एक नाही दोन नाही तीन गाणे केले. Uddhav Thackeray सांगितलं की महाराष्ट्राला या अर्थसंकल्पीय अधिवेशनातून काय मिळालं माहित नाही, परंतु एक सुंदर गाणं मिळालं, जे गाणं त्याच्या युट्यूब चॅनलवर त्यांनी प्रसिद्ध केलं होतं. पण लोकांना जास्त चीड का आली, लोकांना जास्त कामराची भूमिका का आवडली, त्याची दोन कारणं आहेत. त्याची दोन कारणं अशी आहेत की कामरावर झाला गुन्हा दाखल आणि सरकारने खरं तर एवढ्या क्षुल्लक कारणासाठी गुन्हा दाखल करेपर्यंत जायचं नव्हतं, परंतु मुख्यमंत्री सत्ताधारी असल्यामुळं आणि शिंदे साहेबांमुळे ते सत्तेत असल्यामुळं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर टीका केली. स्टँडअप कॉमेडी आहे, त्यांनी त्या पद्धतीनं बोललं पाहिजे, परंतु नेत्याचा अवमान केलाय, गद्दार म्हटलंय, म्हणून सोशल मीडियावर काही बातमी ते गाणे वगैरे प्रसिद्ध झाल्यामुळं कुणाल कामरावर कलम तीनशे बावन्न कंसात दोन, दोन गटांमध्ये वैर निर्माण करणं किंवा शांतता भंग करणं म्हणून तीनशे छप्पन कंसात दोन, प्रतिष्ठित व्यक्तीची बदनामी करणं, अशा पद्धतीचं कलम लावून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. आता तीनशे छप्पन असेल, तीनशे बावन्न असेल, बदनामी करणं किंवा प्रतिष्ठित व्यक्तीला बदनाम करणं, टीका करणं असं जर असेल तर मग शीतल म्हात्रेंनी, तुम्हाला आठवत असेल त्यावेळेस तर ते शिंदे गटात सुद्धा गेल्या नव्हत्या. त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे आपले ज्यांनी गुवाहाटीवर गाणं गायलं होतं, काय झाडी काय डोंगर, त्याच्यावर याच म्हात्रेंनी विडंबनात्मक त्या ठिकाणी काव्य केलं होतं की काय डोंगर, म्हणजे अशी शब्द वापरून त्यांनी टीका केली होती. त्यावेळेस त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, उलट त्याच शिंदे साहेबांच्या पक्षात काही दिवसामध्येच गेल्या.
चमत्कार सत्तेचा असतो, चमत्कार पतप्रतिष्ठेचा असतो. तो बाहेरचा आहे म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. Kunal Kamra जे बोलतो, संजय राऊत, Uddhav Thackeray, उद्धव ठाकरेची लोक प्रचंड बोलतात. शिंदे साहेबांकडून सुद्धा नरेश म्हस्के साहेब आणि मग त्यांची लोक, त्या वाघमारे म्हणून महिला आहेत त्या प्रवक्त्या, काल तर उद्धव ठाकरेंची थेट औरंगजेबासोबत म्हस्के साहेबांनी तुलना केली. अख्खं अर्थसंकल्पीय अधिवेशन एकमेकांच्या टीकांमध्ये झालं, महाराष्ट्राला काहीच मिळालं नाही. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये Kunal Kamraला मात्र दोन दिवसात चार कोटी, अजून दोन दिवसात चार कोटी, म्हणजे दहा एक कोटीचा मालक होईल. उलट महाराष्ट्राला अजून त्यांनी गाणं दिलं आणि मग त्याच्यावर पण टीका होऊ लागली. म्हणजे मित्रांनो, लोक मदत करतात, लोकांना भूमिका आवडली, भले पाच रुपये देऊ द्या, पाचशे रुपये देऊ द्या, पाच हजार देऊ द्या, परंतु ज्यावेळेस चार कोटी सात लाख रुपये दोन दिवसात झाले, ती कॅम्पेनिंग किती मोठं असेल आणि महाराष्ट्रातून त्याच्यावर किती वर्षाव झाला, देशातून किती वर्षाव झाला. भाजपच्या तर प्रवक्त्यांनी सर्टिफिकेट देऊनच टाकलं की परदेशातून, परराष्ट्रातून कुणाल कामराला आर्थिक रसद पुरवली जाते. तिकडे भारतीय नाहीत का? त्यांना इथं होणाऱ्या टीका आवडत नसतील का? किंवा अजून कोणी शत्रूंनी त्याला मदत केली का? अशा पद्धतीची बोचरी टीका करण्यात आली. कसं असतं, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट असतो. सोयीनं भूमिका घेतल्या जातात, सोयीनं बोललं सुद्धा जातं, पण सोयीनं कधीच खरं मांडणाऱ्यांना संरक्षण दिलं जात नाही. हे फार महत्वाची गोष्ट आहे. पूर्वीचे नेते, पूर्वीचे लोक टीका सहन करायचे. टीका कुठपर्यंत करायची असं म्हटलं जायचं की कमरेच्या खाली वार झाला नाही पाहिजे. याचा अर्थ अश्लील बोललं नाही पाहिजे, अर्वाच्य बोललं नाही पाहिजे, सन्मान राखला पाहिजे. माझं सुद्धा मत आहे, सन्मान राखला पाहिजे. मला या चर्चेतून Kunal Kamraला चार कोटी सात लाख रुपये मिळाले याच्याबद्दल अजिबात आश्चर्य वाटत नाही. लोक त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. पण तुमच्या माझ्यासारखी लोक ज्यावेळेस खरी भूमिका मांडतात, लोकांना ती भूमिका ऐकायला सुद्धा वेळ नाही. मदत तर लय लांबची गोष्ट राहिली. आपण कधी सत्याची बाजू पकडणार, कधी खरं बोलणार आणि कधी खरं बोलणाऱ्यांच्या पाठीशी राहणार, हाच सगळ्यात महत्वाचा विषय आहे. जो विषय महाराष्ट्राच्या खऱ्यापणामध्ये आहे, पुरोगामित्वामध्ये आहे, समता, समानता आणि स्वातंत्र्य आणि बंधुतेमध्ये आहे. यासाठी कमी कधी प्रयत्न होतील.
काही लोक गुन्हे दाखल होऊन मोठे होतात, त्यांची चर्चा होते, त्यांना मोठं केलं जातं. काही लोक फक्त संघर्ष करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष केली जातं. अशी बरीच लोक आहेत महाराष्ट्रात, त्यांच्यावर सुद्धा चर्चा झाली पाहिजे. म्हणून कमेंट करून ती लोक कोण आहेत आणि खरंच तुम्ही तुमच्या माझ्यासारख्या बोलणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार का? पैसे सोडावं, माणसं जरी सोबत आली तरी खूप मोठी गोष्ट झाली, एवढंच माफक अपेक्षा आहे. बाहेरच्या बाहेरच्यांना मदत करतील, आपण कमीत कमी आपल्यांच्या पाठीशी तरी राहूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विनंती एवढीचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.